पुण्यातील आता ही जी पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे त्या एकता नगर परिसरामध्ये आता एनडीआरएफच्या टीम देखील दाखल झालेल्या आहेत. संपूर्ण पुण्यामध्ये तीन टीम एकूण दाखल झालेल्या आहेत. त्यातलीच एक टीम जी आहे त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. आपल्यासोबत प्रवीण धट सर आहेत. नेमकी सर काय परिस्थिती आहे, तुमची टीम आता इथे कशा प्रकारे मदत कार्य सुरू आहे?
आता सध्या इथं आमची टीम यायच्या आधी एक आठ ते दहा फुटाच्या पाण्याची लेवल होती, तर आता त्याच्याकरता आपण रेस्क्यूसाठी टीम बनवलेली होती, जेणेकरून की कुणी जर फसलेले घरांमध्ये त्यांना आपण बोटच्याद्वारे इव्हॅक्युएट करू. पण आता ती कंडिशन नाही राहिलेली, पाण्याची लेवल कमी झालेली.
एकूण आता तुमची जी टीम आहे त्या टीम मध्ये एकूण किती जण आहेत आणि कशा प्रकारे इकडे आता बचाव कार्य सुरू आहे? काही असं कोणी होतं का अडकलेले वगैरे, काही कोणी मिळालेत का आता?
नाही, अडकलेलं नाही आहे कुणी पण. आणि आमची एकतीस लोकांची टीम आहे, एकतीस रेस्क्युअर्स आहेत.
बाकीच्या दोन टीम देखील पुण्यात आहेत, त्या कुठे कुठे आता सध्या त्यांचं कुठे कुठे कार्य सुरू आहे?
त्या दोन्ही टीम वारजेमध्ये आहे.
तिकडे अशी काही परिस्थिती आहे?
तिथले एक्झॅक्ट रिपोर्ट्स नाही आहे माझ्याकडे, पण सिमिलर कंडिशन्स होता म्हणून त्यांनी तिकडे मूव्ह केलं.
आता इथली परिस्थिती कशी आहे? इथला पाण्याचा जो वेग आहे तो कमी झालेला आहे. आत्ताची इथली परिस्थिती कशी आहे?
आता इथं परिस्थिती नॉर्मल झालेली, म्हणजे पाण्याचा तुम्ही बघताय की फ्लो एकदम कमी झाला.
तुमच्याकडून काही बोट देखील इथे आणलेल्या आहेत, नेमक्या किती बोट आणलेलं, काय काय नेमकं रेस्क्यू करण्यासाठी सामान आणलं?
आमच्या एका टीममध्ये चार बोट्स असतात, मोटराईज बोट्स, आणि त्याच्या व्यतिरिक्त लाईफ जॅकेट, लाईफ बॉय आणि बाकी रेस्क्यू अजून पण सामान.
नक्कीच. खरं तर आता इथली परिस्थिती जर पाहिली ती आता आटोक्यात आलेली आहे. पाणी जे आहे ते देखील कमी झालेलं आहे. मात्र एनडीआरएफच्या ज्या टीम आहेत त्या इथे दाखल झालेल्या आहेत. पुण्याहून मुलायनपुरे, Civic Mirror.